इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLच्या शेवटच्या टप्प्यात तळाशी असणाऱ्या संघांनी एकामागून एक धक्कादायक विजय मिळवण्याची मालिका सुरूच ठेवली आहे. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात खेळणाऱ्या चेन्नई सुपर किंग्सने यंदा निराशाजनक कामगिरी केली. गुणतालिकेच्या सगळ्यात शेवटच्या स्थानी राहिलेल्या या संघाला स्पर्धेच्या शेवटच्या सामन्यात मिळालेला विजय नक्कीच सुखावून गेला असेल. CSKने पहिल्या क्रमांकावर असलेल्या गुजरात टायटन्सचा 83 धावांनी पराभव केला आणि टायटन्सच्या टॉप 2 मध्ये राहण्याच्या प्रयत्नांना मोठा धक्का पोहोचवला. चेन्नईचा हा शेवटचा सामना होता, त्यामुळे धोनीच्या चाहत्यांसाठी या पर्वात त्याला पाहण्याची शेवटची संधी होती. तसंच गेल्या काही वर्षांपासून पडत असलेला प्रश्न याही वेळा चाहत्यांच्या मनात होता. तो प्रश्न म्हणजे धोनी पुढच्या वर्षी खेळणार की नाही. IPLच्या हंगामात धोनी यावेळी निवृत्ती घेणार का हा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो, पण धोनी नेहमी या प्रश्नांना टाळतो आणि पुढच्या सीझनला पुन्हा मैदानात दिसतो. याही वेळेला धोनी त्याचप्रमाणे वागत आहे. त्याच्या निवृत्तीवर तो काय म्हणाला आणि CSKचा धोनी नसल्यावर भवितव्य काय, सगळं काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. मागील काही वर्षांपासून ज्या IPL स्पर्धेमध्ये धोनी सहभागी होतो ती स्पर्धा त्याची शेवटची असल्याची चर्चा होत असते. IPL देखील त्याला अपवाद ठरले नाही. सामन्यानंतर बोलताना धोनी म्हणाला, मी आता निवृत्तीची घोषणा करणार नाही आणि असंही म्हणणार नाही की मी पुढच्या वर्षी खेळणार आहे. माझ्याकडे हा निर्णय घेण्यासाठी अजून 4 ते 5 महिन्यांचा वेळ आहे. तुम्हाला नेहमीच सर्वोत्तम परिस्थितीत राहावं लागतं. मैदानातल्या आकड्यामुळे खेळाडू निवृत्त होऊ लागले तर अनेकांना 22व्या वर्षीच निवृत्त व्हावे लागेल. आता मी रांचीला जाईल, तिथे माझ्या बाईक्सवर फिरेन, माझ्याकडे भरपूर वेळ आहे आणि मग मी विचार करून निर्णय घेईल. या सामन्यातील चेन्नईची कामगिरी उत्तम होती असं धोनीने सांगितलं. धोनी म्हणाला, या हंगामात आम्ही चांगली फिल्डिंग करू शकलो नाही, पण या सामन्यात चांगले झेल पकडले. आता ऋतुराज परत येईल तेव्हा त्याला जास्त गोष्टींची काळजी करण्याची गरज नसेल. या सामन्याआधी अनेकांनी असा अंदाज लावला होता की हा धोनीच्या नेतृत्वातील चेन्नईचा शेवटचा सामना असेल. धोनी पुढच्या वर्षी जरी खेळला तरी नवीन कर्णधार असेल. यावर्षी ऋतुराज गायकवाड जखमी झाल्यामुळे धोनीला संघाचं नेतृत्व करावं लागलं. धोनी ज्या मैदानावर खेळायला उतरतो ते मैदान पिवळ्या रंगाची जर्सी घातलेल्या लोकांमुळे धोनीमय होऊन जातं. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर देखील हेच दिसून आलं. चेन्नईच्या संघाला यावर्षी अपेक्षेनुसार कामगिरी करता आली नाही, मात्र तरीही शेवटच्या सामन्यात धोनी अतिशय शांत राहून संघाचं नेतृत्व करत होता. त्याच्या जुन्या सवयीनुसार तो केवळ इशारे करूनच फिल्डर्सना मैदानावर तैनात करत होता. अनेकदा धोनी ज्यासाठी ओळखला जातो त्यामध्ये सर टिप्पण्या देखील स्टंप माईक मध्ये ऐकू येत होत्या. चेन्नईच्या संघातील काही खेळाडू जखमी झाल्यानंतर त्यांच्या जागी निवड झालेल्या काही तरुण खेळाडूंनी हे दाखवून दिलं की त्यांच्यावर विश्वास टाकला तर ते संघाचं नशीब बदलू शकतात. मुंबईकर आयुष म्हात्रेमुळे चेन्नईच्या फलंदाजीत जीव ओतला गेला. नंतर उर्विल पटेल आणि डेवाल्ड ब्राविस यांनी चेन्नईचं रुपडच बदलून टाकलं. गुजरात टायटन्सवर मिळवलेल्या विजयातही या तिघांची भूमिका महत्वाची ठरली. चेन्नईला कधीच आक्रमक खेळासाठी ओळखलं जात नाही, पण हळूहळू या संघात आधुनिक पद्धतीचा आक्रमक खेळ रुजू लागलेला आहे.
दक्षिण आफ्रिकेच्या डेव्हाल्ड ब्रेविसला बेबी एबी म्हणजेच बेबी डिव्हिलियर्स म्हटलं जातं. पण या सामन्यात त्याने केलेली फलंदाजी बघून नवज्योत सिंग सिद्धू म्हणाला की आता त्याला बेबी म्हणणं गरजेचं नाही, त्याचा उल्लेख करण्यासाठी ब्रेविसच पुरेसा आहे. गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात डेव्हिड ब्रेविसने 23 बॉलमध्ये 57 धावा काढून संघाची धावसंख्या 200च्या पुढे नेण्यात मदत केली. डेव्हिड ब्रेविस या सामन्याचा सामनावीर ठरला. काही सामन्यांमध्ये काय होईना, पण त्याने केलेल्या फलंदाजीमुळे चेन्नईच्या भविष्यात त्याचा महत्वाचा वाटा असेल हे स्पष्ट झालं. त्यामुळे चेन्नईला यावेळी पॉईंट टेबलवर यंदा शेवटच्या स्थानावर राहावं लागलं असलं तरी ते पुढच्या वर्षी आपला दबदबा पुन्हा निर्माण करतील अशी चाहत्यांची अपेक्षा आहे. पण धोनी पुन्हा स्टंपच्या मागे दिसणार का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी धोनी फॅन्सला वाटच पाहावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धोनीने निवृत्ती घेतली पाहिजे का, पुढचाही सीझन खेळला पाहिजे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.